मतदार बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी सुहासभाई मुळे, जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष. सगळीकडं निवडणुकीचं वातावरण तापलंय, पेटलंय. विशेष करून धाब्यांवर, हॉटेलमध्ये तर जरा जास्तच तापलंय, नाही का? त्यामुळं नगरमध्ये थंडी देखील जरा कमीच जाणवते. आपलं अहमदनगर शहर ऐतिहासिक आहे हे कबूल आहे, पण म्हणून काय त्याला आपण कायम ऐतिहासिकच ठेवायचं का? आता तर त्याचं अधिकृत नाव बदलून अहिल्यानगर झालं. पण ज्या माणसाच्या तोंडावर कायम केविलवाणे आणि सुरकुतलेले असे मरगळलेले भाव असतात, अशा माणसाचं नाव बदलून त्याला बळजबरीने पाळण्यात घालून त्याचं नाव जर उल्हास ठेवलं तर त्याचा काय उपयोग होईल? त्याचा थोबडाच तसा आहे. त्याच्यामध्ये मूलभूत फरक झाला पाहिजे ना. गेल्या कित्येक वर्षापासून दूरदृष्टी नसलेल्या, अभ्यास नसलेल्या अशा काही नशिबाने निवडून दिलेल्या उमेदवारांमुळं हे शहर वर्षानुवर्ष कासवगतीने का होईना पण विकास करू शकलं नाही, हे कोणी पण मान्य करेल. जे ते जसं होतं ना तसंच वेडावाकड्या अशा अरुंद गल्लीबोळांनी संपन्न, गलिच्छ आणि विशेष म्हणजे अतिक्रमणांनी युक्त भग्न अवस्थेमध्ये असंच शहर राहायचा सुद्धा एक वेगळाच इतिहास निर्माण झालेला आहे. मोची गल्ली आपली आणा डोळ्यासमोर, घास गल्ली, गंज बाजार याची घाणेरडेपणाची जर दखल घेतली तर साक्षात ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याचं नाव पहिल्या नंबरवर जाईल, इतकी खराब आहे वर्षानुवर्ष. पण मतांचं राजकारण, कोणी कोणाला दुखवायचं, मग आपण निवडून कशी काय येणार, आणि मग त्यांचे जे एकमेकाशी लागे बांधेत, पाकिटाची देवाणघेवाण आहे, या गोष्टींमुळं आपल्या गावठाणाचा कधीच विकास झाला नाही आणि तो व्हावा असं कोणाला वाटतही नाही. म्हणून शहरातले सगळे चांगले दुकानं, चांगले व्यवसाय, चांगले उद्योगधंदे सगळे उपनगरामध्ये स्थलांतरित झालेत. उजाड उघडं बोडकं झालंय आपलं गावठाण. आणि तिकडे पण फार काही चांगली परिस्थिती अशातले काही भाग नाही आहे. आपण सगळे मात्र अंग चोरून सर्कशीतल्या एखाद्या कसलेल्या कलाकाराला लाजवील अशा पद्धतीने आजही आपली टू व्हीलर गाडी त्या गल्लीमधल्या अतिक्रमणांमधून कशी बशी बाहेर काढून रोज ऑल is वेल असं आपल्या मनाला समजून आपण दिवस काढतो आहोत. इथल्या आपली आजूबाजूची जी परिस्थिती आहे ना ती बदलण्यापेक्षा आपणच बदलावं असा सोयीस्कर विचार आपण करतो आणि आपल्यातले मग बहुसंख्य लोक आजूबाजूच्या शहरांमध्ये स्थलांतरित झाले आणि अहमदनगर हे रिटायर्ड पेन्शनरांचं आणि बापजाद्यांची काही या शहरात इस्टेट आहे, त्याचं काहीतरी भाडं येतं म्हणून स्वतः काही न करता नुसत्या याच्या उखाळ्या कर, त्याच्या पाखाळ्या कर, त्याच्या घरात डोकावून पा असं करणारे जे भाडं खाणारे भाडखाऊ निरुद्योगी टोणगे आहेत, त्या टोणग्यांचं शहर बनलेलं आहे. कशाचा आलाय विकास? कधी झाला विकास? कधी होणार आहे? तरी पण आपण वारंवार बोटाला काळी शाई लावून त्याच त्याच चुका प्रत्येक 5 वर्षांनी करत आलेलो आहोत. कोणाला दोष देणार तुम्ही? स्वतःकडे बोट केलं पाहिजे ना. हे बोट, जे बोट आपण काळं करून घेतो दर 5 वर्षांनी. मराठीमध्ये एक म्हण आहे, उडदा माझी काय निवडावे काळे गोरे. म्हणजे उडीद हे सगळे काळेच असतात, पण त्यातून काळे गोरे कसे काय निवडायचे असा यक्ष प्रश्न सगळ्यांना राजकारणातल्या उमेदवारांबाबत पडलेला दिसतोय. ही आपलीच परिस्थिती नाही, ही देशभरामधली एकंदर सामान्य परिस्थिती आहे. मग आपण दगडापेक्षा वीट मऊ हा नियम लावून जो उमेदवार सभ्य, सुजाण, धर्मनिरपेक्ष, सुशिक्षित, सुसंस्कृत वाटेल, थोड्याफार का प्रमाणात व्हायना, त्यालाच मतदान करायला हवं ना. मग त्यावेळी त्याचा डामडौल किती आहे, किती भाड्याने माणसं आणून त्याने किती मोठी रॅली काढली, किती लोकांना धाब्यावर रोज पार्ट्या खाऊ घालतोय, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, यापैकी कुठल्याही गोष्टीचं आकर्षण आपल्यासारख्या सुजाण नागरिकांना तरी कधी पडू नये. पात्रतेचा एकच निकष पाहिजे मित्रांनो, एकच निकष पाहिजे. त्या उमेदवाराचा आजपर्यंत तो कुठलाही पदाधिकारी असो किंवा नसो, तरी पण छोट्या मोठ्या पातळीवर का होईना काम करण्याबाबत त्याचा आपल्याला काय अनुभव आलेला आहे, त्याचा अभ्यास किती आहे, त्याची दूरदृष्टी किती आहे, मुख्य म्हणजे त्याची कार्यक्षमता किती आहे, ताकद किती आहे, त्याची विश्वासार्हता किती आहे काम करण्याची. नगर शहरासाठी त्याने तळमळीनं आजपर्यंत काही केलेलं आहे का? जे काही केलं असेल ते प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे. आणि जे काम जे प्रत्यक्ष दिसतंय ते दिसतंय की नाही, डोळ्याला दिसतंय की नाही, केलंय की नाही, चालू आहे की नाही, याची आपण खातरजमा कधी करूनच घेत नाही. हे केलंय का नाही त्या उमेदवारांनी, का आता नुसतंच निवडणूक आली आहे म्हणून जमिनीवर उगवलेल्या भोचत्रासारखा अचानक समोर आलाय का काय तो, आणि मी हे करील, मी ते करील, मी अमकं करील असे तारे तोडतोय का, असे नुसते आश्वासनं देतोय का, याचा म्हणजे हे प्रश्न आपण आपले स्वतःलाच विचारून घेतले पाहिजेत. आज रोख उद्या उधार या वाक्यासारखे नुसते आश्वासनांचे गाजर आपल्याला नको आहे. कारण तो उद्या नावाचा जो दिवस आहे ना, तो कधीच येत नसतो. कल किसने देखा है, कल का नाम तो एक धोका है.
आपल्या जातीचा पावण्याचा मेव्हणा, मेव्हण्याचा पाहुणा असल्या फालतू आत्मकेंद्रित भूमिकेतून बाहेर पडल्याशिवाय पोकळ नैतिकतेच्या आणि आदर्शाच्या गप्पा झोडण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. आपणच आहोत आपल्या भविष्याचे शिल्पकार. आपण जन्माला येतो तेव्हा मातृऋण, पितृऋण, गुरुऋण आणि समाजऋण असे चार ऋण डोक्यावर घेऊनच जन्माला येतो. या ऋणांपैकी कुठले ऋण आपण आयुष्यभरात जमेल तसं थोडंफार का होईना फेडतो, ते आपलं आपल्यालाच माहिती आणि दुसरं ईश्वराला माहिती. पण याचा एक जरा विचार केला पाहिजे. समाज ऋण जर काही प्रमाणात फेडायचं असेल तर सगळ्यात प्रथम फक्त स्वतःच्याच समस्येवर लक्ष केंद्रित न करता मी आणि माझं या शब्दातून बाहेर येऊन जरा आपल्या आजूबाजूला आपण ज्या समाजात वावरतो, ज्या शहरात रोज पोट भरतो, टॅक्स नावाची खंडणी भरतो, त्याच्या छोट्या छोट्या समस्या थोड्या तरी जाणून घ्या. कोणाच्याही लाभार्थी दबावाखाली बळी न पडता शांत बसून क्षणभर आपल्या मनोदेवतेला विचार करा की मला 5 वर्षातून मिळणाऱ्या या मतदानाच्या संधीमधून मी नेमकं काय करतोय, मी नेमकं काय करणार आहे आणि जे करणार आहे ते योग्य करणार आहे का अयोग्य करणार आहे माझ्या पुढच्या पिढीसाठी, माझ्यासाठी. मी जो करतोय तो माझा पायापासला विचार आहे का दूरदृष्टीचा विचार आहे? नुसती झकपक, नुसता डामडौल, नुसता आश्वासनांचा पाऊस, मी हे करील, मी ते करील. मुळात अशा हौशा गवशा आणि नवशा उमेदवारांना हा प्रश्न विचारायला शिका. जेव्हा ते तुमच्या दारात येतील ना, आता हात जोडून शिका की बाबा रे, तू किती शिकलायस, तुला आमदार झाल्यावर नेमकं काय काय करायचं असतं, नागरिकशास्त्रात शिकलाय का, त्याचा तरी अभ्यास आहे का, आमदार व्हायचं म्हणजे नेमकं काय व्हायचं, आणि आजपर्यंत तू कुठे होता आणि या शहरासाठी काय केलं, तू आमच्या दारात मागच्या 5 वर्षात कधी आलास का, आमची काही समस्या आहे काही जाणून घेण्यासाठी? मागच्या 5 वर्षात आम्ही सगळे धुळीत, खड्ड्यात, चिखलात, अतिक्रमणामध्ये हरवलेलो होतो, तेव्हा तू कुठे होता? आज अचानक घरोघर हात जोडीत का फिरतोयस? अहो, निवडणुकीचे डफ वाजायला लागल्यावर तर कोणी पण येडाबागडा सुद्धा नाचायला लागतो. पण 5 वर्ष तू असं नेमकं काय केलं की म्हणून आज मोठ्या अधिकारवाणीने मत मागतोयस? हे कोण विचारील हो? कोण मतदार विचारील? हिंमत लागते त्याला. त्याने जर तुमच्या प्रश्नाला समर्पक अशी उत्तर दिली ना, तर बिनधास्त कशाचाही विचार न करता त्यालाच मतदान करा. तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कोणीही असो.
त्यालाच निवडा तुम्ही आपला उम्मीदे वारीस म्हणून, त्याला जरूर तुम्ही निवडा. त्यासाठी काय केलं पाहिजे? आपण आपली निष्क्रियता सोडली पाहिजे. आपण जिवंत आहोत हे आपण सिद्ध करू शकू. नाहीतर असे खूप लोक आहेत की जगात ते मेल्यावर समजते की ते आजपर्यंत जिवंत होते. बात अगर उसूलों पे आ जाए तो टकराना जरूरी है. तुम अगर जिंदा हो तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. मतदार बंधू आणि भगिनींनो, मुरदाड उदासीनता सोडा आणि संकल्प करा की एकही जण बिगर मतदानाचा राहणार नाही, बिगर जाब विचारता मतदान करणार नाही. चला, हा देखील एक इतिहास घडवू या ऐतिहासिक आपल्या शहरासाठी. आणि ही गोष्ट अशक्य अजिबात नाही. आपण सर्वांनी ठरवलं तर काहीही होऊ शकतं.